राग हा ओढवून घ्यायला नको. भुजबळ साहेबांसमोर समोरासमोर आलं तर भुजबळ साहेबांचा राग उफाळून आला तर भुजबळ साहेब कोणत्या स्तराला जातील हे सांगता येणं कठीण असल्यामुळंच अजितदादांनी काल नॉट रिचेबल राहण्याचा निर्णय घेतला असावा असं मला वाटतं.
आज ठाकरे साहेब अ, संध्याकाळी बैठक घेणार आहे, अ, मार्गदर्शन करणार आहे.
भास्कर शे- भास्कर शेठ, महायुतीचं झालं, महाविकास आघाडीचं काय? विरोधी पक्षनेता ठरतोय का? उद्धव ठाकरे आहेत नागपुरात.
आज आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे नागपूरमध्ये आलेले आहेत. मला अशी खात्री वाटते की ते आज शिवसेनेच्या वतीनं कोणाला विरोधी पक्षनेता करायचं त्याचं पत्र देतील.
आज ठाकरे साहेब संध्याकाळी मा-
सिनियर तुम्ही आहात, सिनियर मोस्ट तुम्ही आहात, ही संधी तुम्हाला मिळेल असं वाटतं?
आता मला ही संधी द्यायची की न द्यायची ही पूर्णपणे उद्धव साहेबांच्या हातामध्ये आहे, पण माझा आग्रह मात्र निश्चितपणे की ही शिवसेनेनं संधी सोडू नये. शिवसेनेला ही संधी आहे. सत्ताधारी पक्ष आणि अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षनेतापद नेम नेमण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. त्यांचा फार काही विरोध दिसत नाहीये, कारण त्यांच्याकडे पाशवी बहुमत असल्यामुळं लोकशाहीचा सन्मान म्हणून ते विरोधी पक्षनेतेपद देतील असं वाटतं आणि म्हणून ही आमच्या शिवसेनेनं संधी सोडू.